तर बघा आता आम्ही पोहोचलो. इकडे व्हायला लागल्या प्रियंका ताईंच्या उलट्या. आपा आलं. आता मी लय लवकर निघाला होता सगळ्यांच्या पुढं. वा नवरी बाई, मेहंदी बघू.
नाही काढली, मागणं काढली.
अहो मागणंच नक्षी रंगवली, पुन्हा रंगवायची की.
पूर्ण नाही काढली, की थोडस काढली.
असू द्या चला. तर आई पण आली तुकडं घेऊन, आई इथंच होती. ए म्हणाली का प्रियंका का केला?
माझा शंभू नाही आला.
जा उलटच. म्हणाली ए राधा मम्माला पाणी दे की. ए जा ना तिकडे तिकडे. काकी उलट्या करते, प्रियंका ताईंच्या उलट्या होत्यात.
प्रियंकाच्या उलट्या होत्यात का तात्याच्या?
अहो तात्या घरात आहे की, त्यांनी गेलं गाडीत थांबवले, उतरून गेलं. हा
पाणी नेलं का?
नाही नेलं. आज ते तुकडा उतरून टाकलं, तिथं टाकलं. हाय कुरकुर आहे. हाय सासून कुरकुर ह्याची किती मिठी आई. काय आमच्या आधी निघाली.
आजारी ना रे तू? आजारी आहे ना?
ह्याच्या नाही उलट झाल्या, प्रियंका ताईंच्याच झाल्या, लही झाल्या. हा ताई कुठं चालली पिवड्याला?
ते आपण
भाऊजी कोणाकडनं काय काय विसरले माहिती का?
बघितलं कसं आणलंय? एवढा मोठा ड्रेस घेऊन ठेवलेला आहे, जॅकेट पिकेट समज.
माझ्याकडनं मेन गोष्ट चार्जर आयफोनचा पिवड्याने गाडीत.
3-2.5 हजार ड्रेस आहे आणि अशी पोरं आणले ती. तुम्हाला बायका असून उपयोग नाही, तुमची काम नाही तिथं.
मी कुसनाचा आणलाय की ड्रेस. ती गाडी आमच्या आधी निघाला, त्याला म्हणलं होतं कपडे घालून जा, ती असली कपडे घालून आलाय म्हणून त्याचं मी 2 ड्रेस घेऊन आले. ह्यांच्याकडनं साऊंड राहिलं घरी.
साऊंड राहिलं हो उतरलं.
महान काम केलं.
साऊंड राहिलं मामाकडनं, मामीकडनं कपडे राहिले. मामांचा शर्ट केलेला इस्त्री.
जावं लागतंय बारामतीला अजून.
साऊंड चार्जर गाडीत आणलेला, पिवड्याने खाली फेकून दिलं लिंबापाशी. शंभूला फोन करून सांगितलं.
तिथं.
हा मग शंभूने घरात नेला चार्जर. शंभूला नाही का आणलं?
आणि शंभू तर आप बरोबर येणार होता, आप तर आले तर.
तुमचं पिल्लू शाळेत आहे. शंभूला त्यांनी सांगितलं मित्रांना घेऊन ये.
सांगितलं.
मग काय करतात काय माहिती.
माझं लय अवघड आहे.
बावळ्या जात असतो बारामतीला.
चला जा.
हा? नाही.
जायला नाही येणं 3 तास लागतात मला जायला.
3 तास लागते ना जायला.
आपण तुम्हाला सांगितलं होतं सकाळी फोन करून.
अरे ह्यांना कळत आहे, आपल्या पोरांचे कपडे चांगले, ती सूट बूट आहे तर घरी ठेवल्या त्या, ती घ्यायचं. असलं टी शर्ट जीन्स पॅन्ट
वांदी होती हो तिला.
नसल्यावर ठीक आहे की.
लय उलट्या झाल्या.
आ थांबवली होती त्या रिक्षाच्या पुढं.
कस काय सकाळ सकाळ आल्यामुळं ना, सकाळ सकाळ आल्यामुळं झाल्या.
पाणी लागतं का आपल्या? हा, तिथंच गाडी थांबवली.
असू दे, झालं देवपूजा सगळं बारीक करून ठेवलं.
मल.
आता पिठ मळाच्यात पुऱ्या करायला.
हे टावेल कुठे आहे ग?
हा,
टावेल कुठे?
हा हाय.
हाय गाडीत तुमचा.
बाय.
ह्यांच्या पण आंघोळ्या झाल्या.
आणि
ए परीक्षा.
गेली म्हणा जाऊन द्या खड्ड्यात.
आयो का ग?
मार्क पण सांगत नाही तर.
त्याच्यामुळे तुला राग आला वय. आव आव आव.
असं कुठं असतंय तेव्हा?
काय म्हणतोय ती?
इथं काय झालंय?
<laughs>
मी पण
आवर चल तुझं पण मस्त पैकी. कुठे गेली वहिनी? बरे काय?
बरं आहे.
I I, तू पण रेडी झाला का? आय.
काय?
आई कुठे? आजी माझ्यापाशी होती काल.
हा, माहिती.
तू आजीला बोलत होता का नाही? मम्मा दवाखान्यात आहे की.
सोडलं या.
सोडलं वय. फोन आलता पप्पांचा. मावा आंघोळ केली
काकी, काकी, पप्पांनी सांगितलं मिसला, मिस म्हणल्या पुन्हा घेते.
पुन्हा वय. दाजी पेपर देऊन येतो. शंभू दाजी बारामतीतच आहे.
माझा पण पेपर आहे परिसरचा.
शंभूची 4 वाजता शंभू दाजी शाळा सुट्टी.
काल इंग्रजीचा आणि गणितचा एकच होता.
पेपर देऊन दाजी. थंबू दादा पिवल्या.
काय काय केलं तुम्ही रात्री?
हो गुडे गुडे.
काय काय करायचं ते केलं का?
हाय वाटाणा त्याला मोठा भिजायला घातला बाबा.
हा?
स्वीटला एकच हातावर का मेहंदी काढली ती पण.
कशाच ही करती कर, रात्री 1 वाजले आम्हाला झोपायला, उशीर झाला.
ताईंनी इकडे देव पूजलं बघा.
देवपूजा केली हा. मावऱ्याला आता राखी बांधायची, ताट काल होती त्यांची बहीण आली.
राखी किती दिवस बांधते तो?
15 दिवस, दुसरा महिना चालू होतो रामाशा पुतूर.
तसं आहे काय?
चल गोली खाता होई.
अहो नाही तिकडं बंदी.
काय करायचं?
इथं देवाला ठेवा आधी, देवाला नाही ठेवा.
मला जमत नाही.
थांबा, देवाला ठेवा आधी. पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी वहिनी पाणी घ्या.
आपा बंदी का बंदी ठेवतात आपा.
आप गोली खायला लागलं, पाणी घ्या. थांबा आपा,
माझ्या नातीची साखरपुडा आहे. मला जमत नाही सकाळ सकाळ खाल्ल्याशिवाय मी खातो बरं का.
थांबा, पाणी पाणी घेऊ द्या, तुळशीला ठेवायचंय अजून. थांबा एक मिनिट.
तुझ्या हाताने ठेव बाबा,
हा
हाय
तुझ्या हाताने ठेव.
डुडका गाडीतच होती होय.
ये बाबा.
पिवड्या लाडू खाती, लाडू, साखरपुड्याचं लाडू खाती वय. बस आपापशी, मी बाहेरच बघून आले. चला सुट्टी. काय नाही, मला मस्तपैकी चहा प्यायचा आहे.
लगेच करते.
नाही, चहा प्यायचा आहे. हा का, केलेलाच आहे की हो, नुसतं गरम करायचंय.
2 तास झाले ते त्यांचा चहा देते तुम्हाला.
आयो, का हो?
मला नाही प्यायचा
मी नाव सांगणार सागरला.
चहा नाही. अयो, आता मी काय केलंय?
लय वेळ झाला तुमचा चहा या.
बरं आहे का?
बरं की, बरं की, तुझं बरं. चहा दिला का? चहा दिला का?
चहा.
दिला की आव, दिला की.
चहा लय लागतं बघा.
दिला दिला.
जेवाय नसलं तरी चालेल एक टाइम पण चहा. चला आता मी पण चहा पिती आणि नंतर कामाला लागते.
घ्या प्यायला घ्या.
माझ्याकडनं मेन गोष्ट, गाडीतला चार्जर पिहून खाली फेकला, ध्यानातच नाही. आयफोनचा चार्जर घरीच राहिला, साऊंड पण घरीच राहिलं आणि प्रियंका ताईंकडनं विसरून शर्ट आणि ओमाचे कपडे राहिले आणायचे आणि मी लेकरांची घेऊन आले पिहूची ते. तर आता चहा पितो. प्रियंका ताईंचे तर लय उलट झालं का तर ह्यांची गाडी चालवणं कसल्या डेंजर एकदम.
हे आणू का धुवून? धुवून आणू?
नाही ना, दोन नका आणू, राहू द्या.
होय. तर ओमाचे पण कपडे आणलेत बघा. तर कोट नाही आणला म्हणून करतात.
नाही आणलं खरं.
दुर्गे मावला आणले ना?
आणलं की, सगळं आणलंय, पण तीच कोट का आणला नाही म्हणून खरं. कोटच
बरे, असू द्या. आता तिघांकडनं पण काही ना काही तर राहिले. माझ्याकडनं चार्जर, त्यांच्याकडनं साऊंड, तुमच्याकडनं ते, तिघांचं पण आपले राहिले.
राहिलं तर काय करू आता, गडबड.
तर चला आता चहा प्यायला या.
सकाळ सकाळ फोन केलता. मी सकाळ सकाळ फोन केलता साऊंड आणा म्हणून.
सुटीनी मस्त. कुठं डिक्सळच्या पुलावर आलो का तवा आठवलंय मामाला ती राहिले म्हणून.
मामा जिमला चालेल का तवाच म्हणले साऊंड घ्या, तर मामा म्हणले, शंभूला म्हणले की टाक गाडीत लगेच.
मी चार्जर पण आणला, पिहून टाकून दिला गाडीतनं आणि ती पण लिंबाखालीच पडला होता.
हा, अतिउत्तम.
तर तर आता मी चहा पिते मस्तपैकी. तर चला आता ब्लॉग जाहीरच करते.
जाऊ द्या, तुम्ही आलात ना.
चला बाय करा.
Bye bye.
नवरी बाई आमची लाडकी नवरी या.
अयो, खरं?
मग काय.
बर.
चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.